त्याने हा आरोप केलेला आहे त्याअर निश्चितपणानं ही गोष्ट घडत असावी कारण हे घडल्याशिवाय निलमता असा आरोप करणार नाही आपल्या बाबतीत कसा अनुभव काय माझ्या बाबतीत असा कोणता अनुभव आला नाही कारण माझ्याकडे असली मागणी करायचं कुणाला धाडस नाही काय एवढ्या मर्सिडी आता ते उद्धव साहेबांना माहिती आपण काय सद आमदारकीची तिकीट वगैरे जी, हो जी चर्चा चालू आहे त्याला त्यात तथ्य वाटते अस तुम्हाला तेव्हा काही देवाण घेवाण झाल्याशिवाय काही ठाकरेकडनं मिळत नाही दुसऱ्यांना किंवा काय म्हणून उमेदवारी देताना कशा पद्धतीनं उमेदवारी दिल्या जायच्या शिवसेनेकडून या जग जाहीर ही गोष्ट आहे ही काही लपून राहिलेली नाही आणि हे खोके ते आरोप एवढ्यासाठी त्यांचे होते जाणीवपूर्वक हा एक वैचारिक दृष्टिकोनातून आणि परिस्थितीला समोर ठेवून घेतलेला राजकीय उठावाचा निर्णय शिंदेसाहेबांचा होता एकनाथजी शिंदे साहेबांच्या प्रभावी नेतृत्वामुळं हा उठाव यशस्वी झाला शिवसेनेला पुन्हा मुख्यमंत्रीपदही मिळालं गेल्या अडीच वर्षातला कारभार पाहता सर्वसामान्य जनता आणि सर्वच पक्ष कारभाराविषयी निश्चितपणानं समाधान व्यक्त करतात आज खोक्याचा विषय संपून गेला कारण खरी शिवसेना कोणाची हे जनतेने सिद्ध केलेलं आहे ज्यांनी असे खोटे आरोप केले ते सगळे जवळजवळ राजकारणातून उद्ध्वस्त तरी झाले किंवा त्यांना आमच्याच महायुतीमध्ये यावं लागलं म्हणून ते राजकीय दिशात जिवंत राहिले खरी परिस्थिती आहे मुख्यमंत्री एक एकनाथ शिंदे यांच्या अनेक निर्णय देवेंद्र फडणवीस रद्द करतायत जसा नाशिकचा था ठाण्याचा था पण ती एकशे तीस कोटीचा प्रकल्प मंजूर रद्द केलाय शासनाने माझ्या माहितीनुसार मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी कोणताही निर्णय रद्द केलेला नाही त्यांना स्थगिती आहेत काही जणांच्या ह्या गोष्टीविषयी वेगवेगळी मतं आहेत ते जाणून घेण्यापर्यंत ही स्थगिती राहील या सगळ्या स्थगित्या उठवल्या जातील आणि ही कामं सगळी रितसरपणे मार्गी लागतील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे देण्याचं काम केलं सर्वसामान्य लोकांना त्यांनी महापौर मंत्री नाही दुसरीकडे कर... उद्धव ठाकरे घेण्यापासून बोलले जाते कुठे ज्या अर्थी उद्धव साहेबांच्या एकूण वर्तणुकीतून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचाराला दिली जात आहे ही भावना निर्माण झाल्यानंतरच पाच पाच वेळा सहा सहा वेळा शिवसेनेतून निवडून आलेले जुने ज्येष्ठ नेते गुलाबराव पाटील असोत शंभूराजे असोत संजय शिरसाट साहेब असोत बुशे दादा भुसे असो ते जुनी माणसं आहेत या लोकांनीसुद्धा शिवसे साहेबांना सोडण्या निर्णय घेतला त्या अर्थी ही निश्चितपणे वास्तवत आहे आणि व्यक्तिगत माझ्याविषयी म्हणलं तर हा मला शिवसेनेच्या आमदारचा नवा अनुभव होता पण नेते ज्यांच्याकडून आपण अपेक्षा करून त्या पक्षात जाऊन निवडून आलो होतो ते उद्धवसाहेबच मला कोणत्याही कामाला उपलब्ध होत नसल्यामुळे मी निराय झालो होतो आणि मला थोडं एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व हे हो, प्रभावी आहे असं जाणवल्यामुळे मी त्यांना मनापासून पाठिंबा दिला उद्धव ठाकरे म्हणतात मला रोजच धक्के धक्का पुरुष झालोय कोण उद्धव साहेबांना धक्का देत नाही ही त्यांची वर्तुणच त्यांना धक्का देत आहे त्यांनी स्वतः अजूनही आत्मचिंतन करावं खरी शिवसेना जी असेल त्या शिवसेने बरोबर त्यांनी यावं ही मला मनापासून वाटत बापू शिवसेनेचे एकनिष्ठ आहेत आणि बापूंचा कुठेतरी विचारसाहेबांनी बोलू लागले तुमची काय प्रतिक्रिया निश्चितपणानं साहेब कोणती नाही कोणती मला संधी देतील या बाबतीत मी निश्चिंत आहे आणि साहेबांचा माझ्यावर प्रेम आहे तेवढाच दृढ विश्वास आहे आणि राजकारणात ज्या त्या टप्प्यात ज्या त्या गोष्टी मिळत असतात योग्य वेळी मला निश्चितपणानं साहेबांकडून न्याय मिळत संजय ज्या संजय राऊतांनी एकोणीस साली हिंदुत्वाचा विचारातली राख रांगोळी करून ज्यांना हिंदुत्व मान्य नाही अशा पक्षावर सरकार स्थापन करायला उद्धव साहेबांना भाग पाडले त्या संजय राऊताकडून इथून पुढे हिंदू धर्माविषयी कोणतीही चांगली अपेक्षा चा दरू नका त्याच माणसाने हिंदुत्वाचे खरी राख राखरांगोळ केली कृपा करून संजय राऊतां कुंभमेळ्याच्या तिथं स्नान करायला जाऊ नये कारण हे जर बिचारा तिथं बुडला तर आखी गंगा मैली हो जाई <laughs> <laughs> गंगेतील घाण नेऊ नका ही आहे इथं नारळाच्या झाडाखालीच घाण बसवा समुद्रा ही घाण होऊन जायची